शिवसेना हा मोर्चा शिवसेनेचा आहे हा मोर्चा फक्त धारावी वाचवण्यासाठी नाही मोर्चा आहे धारावी पुनर्वसन प्रकल्प धारावी पुनर्वसन प्रकल्प हा या देशातला सगळ्यात मोठा घोटाळा होताना आम्हाला दिसतो आहे धारावी पुनर्वसन प्रकल्प हा या देशातला सगळ्यात मोठा टीडीआर घोटाळा आणि धारावी वाचवा म्हणजे मुंबई वाचवा नुसतं धारावी वाचवा नाही धारावी हा पहिला घास आहे आणि त्यानंतर मुंबई गिळण्याचं हे गुजराती लॉबीचं फार मोठं कारस्थान आहे हे मुंबई गिळण्याचं हे गुजरात लॉबीचं गुजरात मॉडेल हे जबरदस्त पद्धतीने पुढे जात आहे आणि तुम्ही जर त्या संपूर्ण प्रकल्पाचा अभ्यास कराल तर भारतीय जनता पक्षाचे जावई गौतम अडाणी आणि त्यांची कंपनी यांना संपूर्ण मुंबईचा सातबारा त्यांच्या नावावरच केलेला आहे अशा पद्धतीचा तो प्रकल्प निर्माण केलेला आहे धारावीतल्या गरीब लोकांना त्यांची घर मिळायला पाहिजे त्यांचे तिकडे जे व्यवसाय आहेत वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं ते व्यवसाय त्या तिथेच त्यांनी करण्यासाठी त्यांना जागा मिळाल्या पाहिजे ही आमची भूमिका आहे पण हा प्रकल्प मग सरकार का करत नाही सरकारनं ना जॉईंट मध्ये एखादा प्रकल्प करावा इतका मोठा धारावी तुम्ही एका उद्योगपतीच्या घशामध्ये घालताय तो तुमचा जावही असं सांगतोय हा पहिला प्रश्न आहे दुसरा विषय असा आहे की गौतम अडाणी आणि त्यांच्या कंपन्या त्यांचे पोर्ट्स गुजरात मध्ये आपण पाहत असाल गेल्या काही काळापासून मुंद्रा पोर्टवर सातत्यानं ड्रग्स उतरत आणि ते ड्रग्ज महाराष्ट्रात येत आहे आता अख्खं धारावी जर अशा लोकांच्या हातात जाणार असेल तर अख्ख्या मुंबईमध्ये का तुम्हाला ड्रग्जचा व्यापार करायचा तिथे तिथे त्यांच्या हातात देऊन ती लोकांच्या मनात शंका आहे धारावीतला कोरोना का ड्रगच्या पुढ्या विकाला द्यायच्यात का तुम्ही जर अभ्यास करा धारावीतल्या लोकांच्या जनतेच्या तोंडाला पानं पुसून एक प्रकारे आवळा देऊन कोवळा काढण्याचा प्रकार आहे मुंबई बेचणे बहुत बडे साजिश आहे देश का सबसे बडा टीडीआर घोटाला अगर का हो रहा है तो धारावी धारावी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट मे हो रा है। बोला हा मोर्चा धारावीतून निघेल आणि धारावी टी जंक्शन जे आहे तिथून निघेल आणि जे अडाणींचं मुख्यालय आहे बीकेसी मध्ये हा मोर्चा तिथपर्यंत जाईल हा मोर्चा निघू नये यासाठी दिल्लीतून दबाव आणण्यात आला अडाणींच्या विरुद्ध मोर्चा निघू नये यासाठी दिल्लीतून वरिष्ठ स्तरावरून महाराष्ट्र सरकारवर दबाव आला आणि धारावीतल्या जनतेची मुस्कटदाबी करण्यासाठी पोलिसांवर प्रशासनावर सरकार तर मिंधेच आहे सगळ्यांवर दबाव होता हा दबाव मोडून आम्ही हा मोर्चा काढतोय कारण आम्हाला मुंबई वाचवायची महाराष्ट्र वाचवायचा बघा सरकारनं त्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा हा नेहमीचा प्रयत्न आहे जसं राष्ट्रवादीमध्ये फूट पाडली शिवसेनेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न झाला बर तसा हा प्रयत्न आहे त्यानंतर धारावी बचाव ही जी समिती आहे त्यांचा सुद्धा पत्रकार परिषद झालेली आहे आपण पाहिला असेल पण जसं शिवसेनेतले आमदार गेले राष्ट्रवादीतले आमदार गेले जनता आमच्याबरोबर आहे तसंच धारावीत आहे काही लोक सरकारला सामील झाले असतील म्हणजे अडाणेना उद्योगपती ते कशी माणसं विकत घेतात आपल्याला माहिती आहे पण या सगळ्याची परवा न करता जनता मोर्चामध्ये सहभागी होईल आणि लाखोंचा मोर्चा टीडीआर देवेंद्र फडणवीस काय म्हणतात त्याकडे लक्ष द्यायची गरज नाही मी मग अशीच म्हणालो की या देशातला सगळ्यात मोठा टीडीआर घोटाळा हा धारावी प्रकल्पाच्या निमित्तानं समोर येईल आणि त्या घोटाळ्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे हात कसे बरबटलेले आहेत हे सुद्धा समोर येईल ज्यांचं या मुंबईच्या निर्मितीमध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये शून्य योगदान आहे असे लोक धारावीचा असा सौदा करू शकतात धारावीमध्ये श्रमिक गरीब मजूर कामगार राहतात बरं का दलित पद दलित राहतात हा त्यांना फसवण्याचा प्रकार आहे आणि आज धारावीचा घास गिळलाय उद्या आखी मुंबई गिळण्याची ही योजना आहे ही अहो मी आत्ताच बोललो ना मी आता उत्तर काय दिलंय या देशातला सगळ्यात मोठा पीडीआर घोटाळा भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं दिल्लीच्या मदतीने हा केलेला घोटाळा म्हणजे धारावी पुनर्विकास पुनर्विकास प्रकल्प आहे